निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीची रणनीती प्रत्यक्षात उतरवण्यास सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत पराभवानंतर अजितदादांनी विधानसभेतील विजयासाठी तयारी सुरू केली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अजित पवारांच्या पेहरावामध्ये झालेला बदल देखील याच रणनीतीचा एक भाग असल्याचं समोर आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुलाबी रंगाचे डझनभर जॅकेट शिवून घेतल्याची माहिती आहे. त्यांच्या कार्यक्रमांमध्येही गुलाबी रंगाला यापुढे विशेष महत्त्व दिलं जाणार असल्याचं समजतंय. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं राज्यात चार उमेदवार उभे केले होते. त्यातील फक्त एक रायगडमधून सुनील तटकरे विजयी झालेत. स्वतः अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा बारामतीमध्ये पराभव झाला. मात्र या पराभवानंतर अजित पवार यांनी आगामी राजकारणासाठी त्यांची रणनीती काय असेल हे ठरवण्याची जबाबदारी राजकीय रणनीतिकार नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स कंपनीला दिली आहे. त्यांच्याच सल्ल्यानं अजितदादांनी नुकतेच त्यांच्या सर्व आमदारांना घेऊन मुंबईत सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं होतं. त्यावेळीही त्यांच्या खांद्यावर गुलाबी रंगाची शॉल उपरणं होतं. बारामतीमध्ये अजितदादांच्या विचारांच्या उमेदवाराचा पराभव झाला असला तरी आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलाय. बारामतीमध्ये अजितदादांच्या विचारांच्या उमेदवाराचा पराभव झाला असला तरी आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी विधानसभेचं रणशिंग बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जनसन्मान मेळावा घेण्यात आला. यामध्ये देखील गुलाबी थीम दिसून आली. स्वतः अजितदादांनी गुलाबी रंगाचं जॅकेट घातलं होतं. यापुढे अजितदादा सार्वजनिक कार्यक्रमात गुलाबी रंगाचा सर्वाधिक वापर करणार असल्याचं समजतंय. नरेश अरोरा यांच्या सल्ल्यानुसार अजित पवारांनी आगामी विधानसभेची रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. नरेश अरोरा यांनी आधी राजस्थानमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत आणि कर्नाटक काँग्रेसचे डी के शिवकुमार यांचे रणनीतिकार म्हणून काम केलंय. अजितदादा लवकरच राज्याचा दौरा करणार आहे. या दौऱ्यात ते प्रामुख्यानं महिलांशी संवाद साधणार आहे. अजितदादांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. त्यांचा अर्थमंत्री पदाच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतला हा दहावा अर्थसंकल्प होता. त्यात त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेचा गाजावाजा संपूर्ण राज्यात होतोय. मात्र योजनेमध्ये असलेल्या मुख्यमंत्री नावामुळे योजनेचे फायदे फक्त शिवसेना शिंदे गटाला न होता महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेला राष्ट्रवादीलाही झाला पाहिजे. या दृष्टीनं हा संवाद कार्यक्रमाची आखणी केली जाते. महिलांमध्ये गुलाबी रंगाला विशेष पसंती असते. त्यामुळे आगामी काळात गुलाबी रंगात रंगलेली अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस जनतेला किती पसंत पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.